आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. पारंपरिक पद्धतीने ग्रामदैवत लाडूबाईच्या नावानं चांग भलं दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आणि असे अनेक पिढीनपिढी परंपरेच्या पाईक असलेलं लाडसावंगी गाव त्या ठिकाणी लाडूबाईचे सोंग आयोजित करण्यात येतात दरवर्षी एप्रिल महिन्यात. आणि यासाठी जमलेले सर्व लाडसावंगीतील गावकरी, महिला मंडळ, पुरुष मंडळ, खरोखर सांगायचं म्हणलं तर ग्रामदैवत आणि या ग्रामदैवतचं महत्त्व खूपच वेगळं असतं, कारण लाडसावंगी गावाला लाभलेले अनेक पारंपरिक पद्धती म्हणतात. या ठिकाणी पाहुणा मारुती आहे, पाच चार दक्षिण म्हणजे चार दिशेला चार मारुती मंदिर आहे आणि त्यात एक मध्यभागी असलेलं लाडूबाईचं मंदिर. ह्या परिसरात ह्या लाडूबाईचं महत्त्व जरा वेगळंच आहे, कारण या ठिकाणी दरवर्षी सोंगाचं महत्त्व वेगळंच असतं. त्या ठिकाणी हे बाबा जे आहे ते बघा, आपल्या तलवारीच्या आणि काठीच्या साह्यानं ते सोंग खेळण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं वय असेल जवळजवळ नव्वद वर्ष, पण ते खूपच वेगळ्या आणि शैलीमध्ये खेळण्याचा प्रयत्न करत होते. तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ ग्रामीण भागातील पाहण्यासाठी आमच्या आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि आमचे सर्व व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला नेमकं आमच्या गावामध्ये काय चालू आहे काय नाही या सर्व गोष्टी पाहायला मिळेल. हे बघा, हे बी बाबा आता जवळजवळ यांचं वय असन पासष्ट ते सत्तर, ते पण.